तुमच्या पारड्यात यश टाकलं आणि आता विधानसभेला खूप मोठ्या प्रमाणात अजितदादांच्या पारड्यात टाकलं. असा बदल नेमका का केला असावा बारामतीकर?
ते आता बघावं लागेल, कालच गोष्ट घडली, गेल्यावर चौकशी करावीच लागेल.
त्यात महायुती महायुतीबाबत असलेली नाराजी आपण लोकसभेला योग्य प्रमाणात मांडू शकला त्या सगळी इंडिया आघाडी, मात्र ती विधानसभेला मांडायला कमी पडलात का?
नाही, साधारणतः आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी कष्ट खूप केले, त्याच्याबद्दल काही कुठं अडचण नाही. नेते जे प्रमुख लोक आहेत त्यांनी कष्ट खूप केले, पण तरी हा रिझल्ट आला. पण त्याच्यामध्ये लाडली बहीण हा एक इश्यू त्याच्यामध्ये दिसतो. करत न करत एक धार्मिक त्याला अँगल देण्याचा प्रयत्न काही प्रवृत्तीने केला, त्याचाही परिणाम असावा असं थोडं दिसतं. पण हे एक जे चर्चा केली जाते की समाजाच्या काही घटकांनी एकत्रित येऊन मतदानामध्ये एक वेगळा दृष्टिकोन घ्यावा असं केलं असं म्हणतात, त्याच्याबद्दलचा ऑथेंटिक पुरावे अद्याप आमच्याकडे नाही, पण आम्ही त्याच्या खोलात जाणार आहोत.
साहेब, साताऱ्यामधल्या सगळ्या मतदार.
ओबीसी ओबीसीनी पण असंच केलं वाटतं काय? कारण ओबीसी ओबीसीनी बऱ्यापैकी अनेकांना पाडायची भूमिका घेतलेली. ओबीसी.